आणि प्रत्येक भांडणात ना एक गोष्ट कॉमन असते, ती म्हणजे प्रत्येकाला वाटत असतं की आपलं बरोबर आहे आणि समोरचं चुकतंय. पण अशाला एक तिसरी व्यक्ती हवी असते जी दोघांसाठीही विश्वासाची व्यक्ती असते. नवीन पिढीने सुद्धा आधीच्या जनरेशनला समजून घेतलं पाहिजे की त्यांनी काहीतरी अनुभव घेतलेले आहेत आयुष्यात, त्या अनुभवांनी त्यांचे विचार तयार झालेले आहेत. अजून खोल आणि अजून जास्त बारकाईने काम केलं जातं, त्यांचं प्लॅनिंग म्हणा किंवा ज्या पद्धतीने तिथे काम केलं जातं. सो जेव्हा प्रियांका हिंदीत काम करून आलेली आहे ना, त्यामुळे
नमस्कार, मी विकास, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे Marathi Manoranjan Vishwa या चॅनलमध्ये. आणि 19 एप्रिलपासून Mylek हा चित्रपट आपल्या भेटीला येतोय आणि त्यानिमित्ताने उमेश आपल्यासोबत आहे. उमेश, काय सांगतील, पहिल्या चित्रपटाचा अजून हँगओव्हर आमचा उतरलेला नाही आहे आणि लगेचच तो लगेच दुसरा चित्रपट घेऊन आमच्यासाठी भेटीला आला आहे, काय सांगशील?
खूप छान वाटतंय. माझ्या मते कलाकारांना आणखी काय हवं. लागोपाठ 2 सिनेमे रिलीज होत आहेत. पहिला सिनेमा अजून थिएटरमध्ये आहे, तो चांगला चालतोय, छान रिस्पॉन्स मिळतोय, त्याबद्दलचे मेसेजेस आणि हे चालूच आहेत. नाटकाचा 100वा प्रयोग त्यामध्ये झाला आणि आता नवीन चित्रपट Mylek 19 एप्रिलला प्रदर्शित होत आहे. सो खूप मस्त वाटतंय, खूप छान वाटतंय, सॅटिस्फॅक्शन वाटतंय की आपण काम करतो ते लोकांपर्यंत पोहोचलं आहे, त्याबद्दल लोकं त्यांच्या रिॲक्शन्स देत आहेत, त्यांना आवडतं आहे. सो माझ्या मते ह्याच्यापेक्षा उत्तम कलाकारासाठी गोष्ट नाही आहे.
आणि पाहतो की मागच्या चित्रपटामध्ये सुद्धा एक असा समजून घेणारा मित्र, एक सगळ्या गोष्टी शेअर करणारा आपण जाण्याचे मित्र, आणि आता सेम त्या टाईपच थोडीशी भूमिका आहे. आणि जेव्हा तुला सोनालीने विचारलं की अशा टाईपची भूमिका करायची, जे टायटल रोल नाही आहे, तर काय थॉटचं होतं थॉट प्रोसेस होते की तुला हा वाटलं की नाही हा तरी पण मी करणारच?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोनालीचा फोन आणि ती मैत्रीण आहे एक चांगली, मला ती व्यक्ती म्हणून माहिती आहे, ती किती खूप खूप गोड व्यक्तिमत्व आहे ते. आणि ना मला असं वाटतंय की अशी मैत्रीण सगळ्यांना मिळाली जी दुसऱ्यांचा विचार करते. आणि तिचं पहिलं प्रोडक्शन आहे हे तिने मला पहिल्या फोनमध्ये सांगितलं आणि तिने मला अगदी प्रेमाने विचारलं की टायटल रोल नाही आहे पण तू करशील का, महत्त्वाचा रोल आहे, पण टायटल रोल नाही आहे तर तुला आवडेल का करायला. पण मला वाटतं इतक्या प्रेमाने तिने मला विचारलं आणि मला कळत होतं की तिची इच्छा आहे मी त्या फिल्ममध्ये काम करावं, तिचं पहिलं प्रोडक्शन आहे. सो खूपसं तेव्हा फिलिंग होतं मैत्रीसाठी हे करायचं आणि मला असं वाटलं की तिचं पहिलं प्रोडक्शन आहे तर तिच्यात मी सहभागी व्हायला पाहिजे, तिला सपोर्ट करायला पाहिजे. त्यामुळे मी हो म्हटलं. पण तेव्हा जे इन्स्टिंक्टिव्हली मी त्याला हो म्हटलं होतं, पण नंतर पूर्ण फिल्मची प्रोसेस मी पाहिली आणि मला खरंच खूप बरं वाटलं. तिने ज्या मेहनतीने ही फिल्म तयार केली आहे, सगळ्या डिपार्टमेंटमध्ये तिचं लक्ष होतं आणि प्रत्येक डिपार्टमेंटला फ्री हँड होता आणि त्यांना त्यांचं बेस्ट काम करता येईल यासाठी पोषक वातावरण त्यांनी निर्माण केलं होतं. ते मला वाटतं सगळ्यात खूप महत्त्वाची गोष्ट आहे. सो I am happy की मी ही फिल्म करू शकलो.
आणि आपण पाहतोय की Mylek म्हटल्यावर एक बॉन्डिंगचा त्याचा चित्रपट आला त्याच्यामध्ये, आणि तुम्ही भूमिका अशी आली की त्यांना बाहेरून सपोर्ट असेल किंवा एक फ्रेंड म्हणून सपोर्ट असेल, तर ते तुझं कॅरेक्टर नेमकं या फिल्ममध्ये कसं आहे?
जनरली ना दोन व्यक्तींमध्ये, मग ते कोणी असो, एक तर आई मुलीचं नातं हे युनिव्हर्सल नातं आहे. मग ते कुठल्याही प्रदेशात, कुठल्याही वयाचं असू दे, कुठल्याही जनरेशनचं असू दे, कुठल्याही काळातलं असू दे, आई मुलींचं नातं हे म्हणजे त्याच्यात चढाओढ आली, त्याच्यात काय म्हणतात तुझं माझं जमेना पण तुझ्या वाचून करमेना हा प्रकार आला आणि सगळ्यात घट्ट नातं असेल पण तरी भांडणंही तितकीच होत असतात. असं हे युनिव्हर्सल नातं, घराघरातलं नातं आहे. आणि प्रत्येक भांडणात ना एक गोष्ट कॉमन असते, ती म्हणजे प्रत्येकाला वाटत असतं की आपलं बरोबर आहे आणि समोरचं चुकतंय. पण अशाला एक तिसरी व्यक्ती हवी असते जी दोघांसाठीही विश्वासाची व्यक्ती असते आणि त्यांना ते मोकळेपणाने सांगू शकत असतात की कोण बरोबर आहे सांग. तेव्हा ती व्यक्ती कुठेतरी त्या दोघांनाही सेम पेजवर घेऊन येणारी हवी, जो त्या दोघांमधला दुवा असणारी हवी आणि दोघांमधलं मिसअंडरस्टँडिंग वाढवणारी नसून ती ते कमी करणारी असावी आणि जे सांगावं की बाबा तुझं बरोबर आहे पण त्याचबरोबर तिचंही काही चुकतंय असं नाही आहे आणि ते पटायला हवं त्या दोघांनाही. सो अशी ही व्यक्ती रेखा मी करतो आहे, म्हणजे कोणाला दोघांनाही एका पेजवरती आणण्याचं काम माझं आहे आणि हसत खेळत हलक्या फुलक्या वेनी जाणारी ही व्यक्ती आहे. आणि मला हे कॅरेक्टर खूप रिलेट होतं, कारण अशी व्यक्ती असते आपल्या आयुष्यात की जी कुठेतरी आपल्याला आपण कुठे चुकतो हे सांगत असते, पण ते अशा पद्धतीने सांगत असते की ती आपली चूक आपल्याला वाटत नसते.
आणि पाहता जसं मुलीचं आणि आईचं नातं असतं तसं मुलाचं आईचं पण एक छान नातं असतं. तर या चित्रपट बनवत असताना तुला काय आठवणी आठवल्या तुझ्या, की तुझ्या आणि आईच्या काय आठवणी आठवल्या?
खरं सांगू तर अगदी बरोबर आहे. जसं मुलीचं आणि आईचं नातं असतं तसंच मुलाचं आणि आईचं असतं आणि त्याच्यातसुद्धा भांडणं होतात, त्याच्यातही प्रेम तितकंच असतं, त्याच्यातही गैरसमज होतो की त्या वयात आपल्याला कळत नाही की आपण आईशी असे वागतोय, पण काही वर्षानंतर आपल्याला ते जाणवतं की अरे आपण तसं वागायला नको होतं आईबरोबर. आईसुद्धा तिच्या पद्धतीने आपल्यासाठी करत असते, तिचं काही वाईट हेतू नसतो, पण कुठेतरी आपण आपल्या झोनमध्ये असतो आणि आपल्याला असं वाटत असतं की आपण बरोबर आहोत, आपण जे करतो आईला कळत नाही आहे, पण हे आपल्याला काही वर्षांनंतर कळतं. त्याचबरोबर माझं माझ्या आईशी अगदी मोकळेपणाचं नातं होतं. म्हणजे आईची मी मस्करीही करू शकायचो. आई जनरली कुठलाही चित्रपट बघत असताना एखादा इमोशनल सीन आला की तिच्या डोळ्यात अश्रू यायचे आणि ती वाहायला लागायची आणि मी त्याची मस्करी करायचो की अरे गंगा जमुना घरात वाहायला लागल्या. सो माझ्या मते इतकं हसरं खेळकं वातावरण पण होतं, पण त्याचबरोबर आई स्ट्रिक्टही होती काही बाबतीत. ती रुसली की रुसायची, मग तिला मनवायला लागायचं. सो माझ्या मते हे अशी सगळी आठवणी माझ्या जाग्या होतात.
बरोबर. पण मायलेकीच्या माध्यमातून तुला एक मुलगा किंवा आई किंवा हे जे काही रिलेशन आहे, एक त्याचं नवीन रिलेशन नवीन तुला काय गोष्टी भेटली या चित्रपटातून, की एक नवीन गोष्ट तुला कळाली?
मला असं वाटतं की जनरेशन वाईज प्रत्येकाचे विचार वेगळे होतात. सो आधीच्या जनरेशन म्हणजे आईच्या भूमिकेत किंवा आत्तासुद्धा भूमिका म्हणजे फिल्ममधली नाही तर खऱ्या आयुष्यातली सुद्धा आपण जेव्हा वठवत असू तेव्हा आपल्यालाही नवीन जनरेशनला अडॅप्ट करता आलं पाहिजे. त्यांच्यासाठी आपण चार पावलं पुढे गेली पाहिजेत, त्यांना समजून घेतलं पाहिजे. तसंच नवीन पिढीने सुद्धा आधीच्या जनरेशनला समजून घेतलं पाहिजे की त्यांनी काहीतरी अनुभव घेतलेले आहेत आयुष्यात, त्या अनुभवांनी त्यांचे विचार तयार झालेले आहेत. सो कोणी कोणाला पटकन जज करू नये की आणि कोणी कोणाला लगेच भांडणाचा प्रत्येक वेळेला गोष्ट वितुष्टाकडे जायला पाहिजे असं नाही. तर कुठेतरी प्रत्येकाने चार चार पावलं पुढे येऊन जनरेशन गॅप विसरून एका पेजवर येण्याची गरज आहे. मग काही मिसअंडरस्टँडिंग होत असतील तरीही कोणी कोणाला जज करू नये आणि मोकळेपणाने संवाद व्हायला पाहिजे. कोणी कोणाशी खोटं बोलून काहीतरी लपवालपवी करून न करता आपण मोकळेपणाने जर बोललो तेवढ्यापुरतं कदाचित भांडण होईल किंवा गैरसमज होईल, पण नंतर काही काळानंतर खरं काय ते समोर आल्यानंतर त्याच्यावरती सोल्युशनसुद्धा निघेल.
बरोबर. आणि पाहतो की सोनाली बरोबर तू बऱ्याच वर्षापूर्वी मालिका केली होती. आज कट्टूमध्ये भेट जर होत असते पण काम म्हणतो किंवा ते काम जवळून पाहणं म्हणा हे आत्ता घडलं आहे एवढ्या वर्षानंतर, तर तुला काय बदल जाणवतो एवढा कट्टू एवढ्या वर्षाचा त्याच्यामध्ये?
खरं सांगू तर सोनालीत काहीच बदल नाही आहे.
वा
ती तेव्हा जशी होती तशीच ती आत्ताही आहे. तितकीच गोड आहे, तितकीच खेळकर आहे, तितकंच कामाप्रती डेडिकेशन तिचं आहे. आणि कुठेही मला असं वाटतं इतके वर्ष काम केल्यानंतर मला सगळं येतं आहे, तेव्हाही नव्हतं आणि आत्ताही नाही आहे. सो माझ्यामते सोनालीत काहीच फरक नाही पडला.
वा, नक्कीच. आणि पाहतो की सध्या खूप सारं म्हणजे आई आणि मुलीबद्दल खूप लिखाण झालेलं आहे, खूप चित्रपट पण याच्यापूर्वी पण येऊन गेलेले आहेत, याच्यापूर्वी पण फिल्म येऊन गेलेले आहेत, पण आपली फिल्म जी आहे येते आहे त्याची काय वेगळं एक प्रोस्पेक्ट देईल किंवा एक काय वेगळं दृष्टिकोन देईल असं वाटतं?
सगळ्यात मला जरा आपल्याकडे विषय सेम असले ना तरी जसा काळ बदलतो तसं त्या काळातली गोष्ट तुम्हाला सांगता आली पाहिजे. जरी ह्याच्या आधी जर आई मुलीवरच्या काही फिल्म्स येऊन गेल्या असेल किंवा काही मला आठवत नाही गेल्या काही वर्षात आलेली आहे, पण जरी येऊन गेली असेल तरी ती त्या काळातली फिल्म होती असं मला वाटतं. सोनालीने ना आत्ताच्या 2024 या वर्षीच्या काळातली ह्या जनरेशनची फिल्म सांगण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे त्यांच्या दृष्टिकोनातून किंवा त्यांच्या पद्धतीने ती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो मला असं वाटतं हीच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आई मुलीचं नातं जसं युनिव्हर्सल आहे, कुठल्याही काळातलं असलं तरी तुम्ही ह्या काळातली म्हणजे सनयाचं जी भूमिका आहे ती ह्या काळातली, अर्थात ते परदेशात राहणारे कुटुंब आहे, ते सिंगल पॅरेंट आहे. त्यामुळे मला सगळ्यात महत्त्वाचं वाटतं की आत्ताच्या पिढीलासुद्धा मराठी चित्रपट जाऊन पाहावासा वाटेल. त्याचं छान ज्या पद्धतीने शूट झालेलं आहे, ज्या पद्धतीने मुद्दे त्याच्यात मांडले गेलेले आहेत ते ह्या काळातले आहेत, म्हणून ते इतर चित्रपटांपेक्षा वेगळे आहेत.
बरोबर. आपण पाहतो की प्रियंका मॅडमने याचं डायरेक्शन केलेलं आहे की जे मराठी त्यांनी केलं एक चित्रपट, पण ते हिंदीतून आलेले आहेत. हिंदी म्हणजे नॉन मराठी डायरेक्टर जेव्हा काम करतो तर काय वेगळं तरी विजन असतं असं वाटतं तुला?
बरं, जेव्हा हिंदीत काम करून आलेले जे लोक असतात ना, ते मला असं वाटतं जास्त ना अनुभव त्यांच्या पाठीशी असतो, कारण हिंदीत थोडंसं काम जास्त ॲक्युरेट होतं असं मला वाटतं. ॲक्युरेट म्हणण्यापेक्षा त्यांचं बजेट जास्त असतं, त्यामुळे एखाद्या गोष्टीला जास्त माणसं पण उपलब्ध होतात. म्हणजे इथे मराठीत ना एक समजा दिग्दर्शनाचं जरी आपण म्हटलं ना, तर डिरेक्शन डिपार्टमेंटमध्ये इथे 3 असिस्टंट्स असतील, तीच तिथे ना 10 ते 12 असिस्टंट्स असतात. प्रत्येकाला आपलं काम तेवढं म्हणजे कंटिन्युटी बघण्याचं काम बघायला दोघं जण असतील, इथे एकच असेल.
बरोबर.
तिथे सेट रन करणारा हा वेगळा असोसिएट डिरेक्टर असतो आणि डिरेक्टरचं काम वेगळं असतं. डिरेक्टर्स असिस्टंट म्हणून सुद्धा आता तिथे एक पदवी एक तयार झालेलं आहे, फॅकल्टी म्हणा. तर मला असं वाटतं ना, त्यामुळे हिंदीत ना अजून खोल आणि अजून जास्त बारकाईने काम केलं जातं, त्यांचं प्लॅनिंग म्हणा किंवा ज्या पद्धतीने तिथे काम केलं जातं. सो जेव्हा प्रियांका हिंदीत काम करून आलेली आहे ना, त्यामुळे मराठीत सुद्धा ना ती त्या गोष्टी घेऊन येते. त्यामुळे काय होतं की आता म्हणजे फॉर एक्झाम्पल ह्या सिनेमासाठी सुद्धा आम्ही लंडनला फिल्म करायला जाणार आहोत, पण तिचं इथे बसून तिचं प्रत्येक सीनचं शॉर्ट डिव्हिजन झालं होतं. तिने ए प्लॅन बी प्लॅन तयार ठेवला होता. तिने जर क्लायमेट काही चेंज झालं तर मी काय करायला पाहिजे ह्याची तयारी तिची होती. सो ती पूर्ण तयारीने गेली होती. मग तिथे रेकी करायला गेले होते तेव्हा तिथे तिने रिहर्सल केल्या त्या त्या जागेवरती त्या त्या सीन्सच्या, जे कोणी अवेलेबल होतं त्यांच्याबरोबर, आणि त्या पद्धतीने शॉर्ट डिव्हिजन केलं. ते इतक्या बारीक पद्धतीने तिने काम केलं आणि ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे असं मला वाटतं.
तर दादा, प्रेक्षकांना चित्रपट पाहण्यासाठी काय आवाहन करशील?
19 एप्रिलला सगळीकडे हा चित्रपट प्रदर्शित होत आहे. सो मी सगळ्यांना हे सांगेन की थिएटरमध्ये जाऊन हे फिल्म पहा. आई मुलीचं नातं हे आपल्या घरातलंच नातं असतं, प्रत्येक घराघरात कुठेतरी पाहिलेलं आणि अनुभवलेलं असं हे नातं आहे. आणि मला असं वाटतं या जनरेशनच्या आई मुलीचं नातं पाहण्यासाठी आणि एक गोष्ट एक छान एंटरटेन होण्यासाठी तुम्ही हा चित्रपट नक्की पहा. मी सुद्धा आहे त्या सिनेमामध्ये, सो एक छान हलकी फुलकी भूमिका माझी आहे. मी सुद्धा एंटरटेन करण्याचा तुम्हाला प्रयत्न नक्कीच करतो आणि करत राहीन. सो ह्या सिनेमातला माझी भूमिका बघण्यासाठी सुद्धा नक्की जा.